36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणि नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चपराक बसल्यामुळे तुम्ही भाऊ बहीण आत्ताच्या महायुती सरकारचे लाडके बनले असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलंय. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भावी आमदाराच्या शर्यतीमध्ये असलेले सभापती तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सम्राट डोंगरदिवे यांच्या माध्यमातून मतदारसंघातील तमाम बहिणींसाठी रक्षाबंधन निमित्त आयोजित राष्ट्रवादी सुरक्षा कवच भाऊ येतोय भेटीला या कार्यक्रमामध्ये मूर्तिजापूर येथील जिल्हा परिषद शाळा लाल शाळाच्या प्रांगणामध्ये उद्घाटक म्हणून ते बोलत होते. पुढे बोलताना म्हणाले, सध्याचे सरकार हे जनसामान्यांना लुटणारे तसेच भूलथापा देऊन दिशाभूल करणारे असल्याचे श्री पाटील यांनी म्हटलंय. कार्यक्रमाला उपस्थित जनसमुदाय, विशेषतः महिला भगिनींची उपस्थिती पाहता सम्राट डोंगरदिवे यांच्या मागे भला मोठा विश्वास असल्याचा गौरवोद्गार काढत सम्राट डोंगरदिवे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. महायुतीची लाडकी बहीण योजना हे 3 महिन्यापर्यंतच असून विविध योजना राबवल्या जात आहे. हा सर्व आटापिटा लाडक्या खुर्चीसाठी असल्याची टीका गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली. महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आले तर ही योजना 5 वर्ष सुरू ठेवणार असून या सरकारनं दिलेल्या तुटपुंज्या मदतीपेक्षा दुपटीने जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करणार असून भाऊ अनिल देशमुखांसारखा असावा जो बहिणीला संकटात एकटाच सोडून जाणार नाही, असा टोला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नाव न घेता अजित पवार यांना लगावलाय. तर निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्याकडे रंगीबिरंगी कपडे घालून काही लोक येतील, त्यांच्यापासून सावध राहण्याचा सल्ला देत महाविकास आघाडीचे सरकार आले तर लाडक्या बहिणी योजनेची रक्कम वाढवून देऊ, असंही यावेळी जयंत पाटील यांनी महायुतीच्या नेत्यांना टोला लगावत बोलत होते. याप्रसंगी सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्या सुमनताई गावंडे दगड पारवा यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी गृहमंत्री अनिल देशमुख, प्रदेशाध्यक्ष युवक मेहबूब शेख, माजी आमदार भैयासाहेब तिडके, जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे, राष्ट्रीय सरचिटणीस आशाताई मिरगे, प्रदेश प्रवक्ता तेजस्वी बारबदे, रफिक सिद्दीकी, माजी आमदार प्रकाश गजभिये, शब्बीरभाई विद्रोही, श्याम अवस्थी, रमेश बंग, पांडुरंग ठाकरे, सुषमाताई कावरे, महिला तालुका अध्यक्ष रंजना सरदार, शहराध्यक्ष राम कोरडे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक सम्राट डोंगरदिवे यांनी केले. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील बहिणींना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं 5 लाख रुपयांच्या विमा सुरक्षा कवचाची राखी भेट देण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, परिवक्त्या महिला आणि अपंग महिला यांकरिता सदर विमा कवच राहणार असल्याची माहिती सम्राट डोंगरदिवे यांनी प्रास्ताविकेतून दिली आहे. याप्रसंगी बोलताना सम्राट डोंगरदिवे भावूक झाले होते. यावेळी अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. जनतेच्या आशीर्वादानं जर निवडून आलो तर पूर्ण 5 वर्ष सदर योजनेच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघातील भगिनींना 5 लाख रुपयांचा विमा कवच योजना सुरू राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सोयाबीनला भाव दिला नाही, सोयाबीनचे पैसे अजून या लोकांनी दिले नाहीत. हा मतदारसंघ साहेब 15 वर्षापासून पोरका आहे. आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त एकदा मूर्तिजापूरचं दत्तकत्व स्वीकारावं. तुम्ही या मूर्तिजापूरला आणि बार्शी टाकळी तालुक्याला आपण दत्तक घ्यावं. साहेब, तुम्ही या मूर्तिजापूर मतदारसंघाला दत्तक घ्यावं. आम्हाला माहित आहे येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असेल, कारण हे जे सरकार आहे हे खोटारडे आहे. निवडणुका आल्या म्हणून भुलथापा देण्याचं काम करत आहे. मी तुम्हाला एक वचन देतोय, हे जे राष्ट्रवादी सुरक्षा कवच तुम्हाला आज मी देतोय, जर पुन्हा एक वर्षानंतर रिन्युअल करायचं असलं, तुम्ही मला सेवा करण्याची संधी दिली तर हे राष्ट्रवादी सुरक्षा कवच पुढचे 5 वर्ष मी तुम्हाला रिन्युअल करून देईल. हा एक शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो. वेळ भरपूर झाला साहेब, आपण भाषणातून आमचं मूर्तिजापूर दत्तक घ्यावं एवढीच्या प्रसंगी विनंती करतो आणि तुमच्या सर्वांना मी नतमस्तक करतो. सगळ्यांच्या तर पाया लागू शकत नाही साहेब. या ठिकाणी सरपंच संघटनेचा पाठिंबा सुद्धा मला या ठिकाणी मिळालेला आहे. आमचे कुणबी समाज बांधव यांचा हे
आपल्या कुठल्याही इथं जमा झालेल्या भगिनीला काहीही झालं तरी 5 लाखापर्यंत त्याला इन्शुरन्स काढून देण्याची व्यवस्था ही आपल्या सम्राट डोंगरदिवे दादाने केलेली आहे. मी सम्राट डोंगरदिवेंचं अभिनंदन करतो की या आपल्या मूर्तिजापूरमध्ये खेड्याखेड्यात जाऊन रंजनाताई सदार, सुषमा कावरे, दीपालीताई देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकारी भगिनींनी सम्राट डोंगरदिवेंच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना जाऊन जागृती करून आज या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी सुरक्षा कवच घेण्यासाठी उद्युक्त केलं, तुम्हाला इथं बोलवलं आणि फार मोठ्या संख्येनं सकाळी 9 वाजल्यापासून तुम्ही इथं आलेला आहात. यातच तुमचा सम्राट डोंगरदिवेंच्या मागे किती मोठा आशीर्वाद आहे हे या निमित्तानं सिद्ध होतं की ज्यांनी स्वाभिमान सोडला नाही, लाचारी स्वीकारली नाही, गद्दारी केली नाही. अनिल बाबू असे नेते आहेत की ज्यांना कितीही धमकावलं तरी शरद पवार साहेबांची पाठराखण त्यांनी सोडली नाही. भाऊ असावा तर असा असावा, भाऊ असावा तर असा असावा ज्याला प्रचंड संकट आलं तरी बहिणीला पाहिजे त्यावेळी मदतीला धावून येणारा भाऊ असावा. आणि म्हणून त्या अनिल बाबूंना मगाशी ऐकलं तुम्ही, जीवनात जगण्यासाठी जे जे लागतं ते सगळं आता आपल्यापासून अंतरावर गेलंय, महाग झालंय, संसार चालवणं मुश्किल झालेलं आहे. पूर्वी ज्या वस्तू 60 आणि 70 रुपयाला मिळायच्या त्या वस्तू 100 रुपयाला गेल्या. 100 रुपयावर गेल्यावर सरकार त्याच्यावर 12%, 18%, 28% पर्यंत कर आकारणी करायला. म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये जी काही महागाई चालू आहे, तुम्हाला घर चालवताना जो त्रास होतोय, नवऱ्यानं कमवून आणून दिलेले पैसे महिना काढणं फार मुश्किल होत आहे, त्याला कारण महाराष्ट्राचं हे सरकार आहे. त्यांनी त्या वस्तूंवर 12%, 18%, 24%, 28% एवढा जीएसटी आकारलाय. म्हणजे 70 रुपयाची वस्तू महागाईने 100 रुपये झाली. यांच्यामुळं आपल्याला 124 रुपयाला ती वस्तू घ्यावी लागते.
नाही, राज्य सरकारचा अजून आत्मविश्वास नाही आहे की निवडणूक झाली की आपण निवडून येऊ शकू आणि म्हणून जाहीर केलेल्या वेगवेगळ्या योजनांची जाहिराती करणं, लोकांच्यापर्यंत त्या पोहोचवणं यासाठी त्यांना वेळ पाहिजे असं दिसतंय. आजच्या मितीला आजच्या तारखेला निवडणूक घेतली तर बहुतेक त्यांचा पराभव होईल असं त्यांना वाटतंय. त्यामुळं हरियाणाबरोबर आपल्या निवडणुका पूर्वीपासून होत होत्या, पण आता यावेळी डिफर केल्या. त्यामुळं या नोव्हेंबरमध्ये घेण्याचा आणि जास्त कालव्यय करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय आणि निवडणूक आयोग त्याला बळी पडतोय. त्यामुळं बघू आता, पण त्यांची निवडणूक घ्यायची आज तरी तयारी दिसत नाही.
सर, राजेंद्र शिंगणे यांनी म्हटलं आहे की नाईलाजानं मी अजित पवार गटामध्ये गेलो. तुमच्या काही संपर्कात होता?
माझा काही संपर्क झालेला नाही आणि त्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला काही निधी मिळावा यासाठी मला वाटतं ते तिकडे गेले होते, पण माझा संपर्क नाही.
अनेक मोठ्या नेत्यांच्या संपर्कात चर्चा आहे, त्याचा पक्षप्रवेश कधी होणार?
नाही, आता सध्या कोणी फारसं पक्षप्रवेशासाठी तसे रोजच चालू आहेत पक्षप्रवेश, पण तसं काही विशेष अलीकडं माझ्याशी कोणी काही बोललेलं नाही.
तर एक शांत आणि संयमी नेता म्हणून तुमची ओळख आहे, मात्र काल जालन्यामध्ये जो गोंधळ पाहायला मिळाला, त्यानंतर प्रतिक्रिया पाहायला मिळाली.
नाही, जालन्यामध्ये काय झालं की इच्छुक आमच्या त्या मतदारसंघात 3 जण आहेत आणि त्यातल्या एका व्यक्तीच्या समर्थकांनी भावी आमदार म्हणून बोर्ड लावला. मग दुसरे जे समर्थक होते ते प्रचंड गोंधळ करायला लागले. त्यामुळं सभेच्या शेवटचाच भाग होता, समारोपच होता तो, पण गोंधळ एवढा झाला की तो म्हणजे त्याचा बोर्ड काढावा अशी त्यांची सगळ्या उत्तरांची मागणी होती. त्या दोन्ही याच्यात बरंच वाक्युद्ध झालं. त्यामुळे मी त्यांना शांत करायला त्यांना हे केलं.
सर, महायुतीमध्ये अजित पवार गट आणि भाजपमध्ये जो वाद चालला, म्हणजे काळ काळे झेंडे दाखवण्यात आले त्यांच्या ताफ्याला. आज नवाब मलिक हे कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत, म्हणजे नाराजी डावलून ते फडणवीस यांच्यानंतर काय काय झालं?
नाही, मला असं वाटतं की विधानसभेला तिकडच्या बाजूने अजित पवारांच्याकडून नवाब मलिक यांच्यावर अतिशय गंभीर आरोप झालेले आहेत. त्यामुळे बहुतेक भारतीय जनता पक्षाने त्यांची मुलगी उभी राहिली तर चालेल, पण नवाब मलिक नको असं काहीतरी सोल्युशन काढलेलं दिसतंय. म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलेलं आहे नवाब मलिक यांना बरोबर घेणं, असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे नवाब मलिकांच्यावर आरोप भारतीय जनता पक्षानेच केलेले आहेत आणि अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्यामुळं त्यांची जवळीक भारतीय जनता पक्ष करतंय असं आता चित्र समोर येतंय.
तर आज रक्षाबंधन आहे, दादांना विचारलं की तुम्ही ताईंना राखी बांधणार आहात? दादा म्हणले की मी मुंबईत असतो तर बांधेल, आणि ताईंनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की रामकृष्ण हरी.
ते त्या दोघांच्यातला संवाद आहे, मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
दादा, कुठल्या मतदारसंघांवर दावा करणार आहे?
नाही, अकोला जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्वीपासून काही मतदारसंघ लढवतो. 2-3 मतदारसंघ या जिल्ह्यातले आहेत की जिथं आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे निवडणूक लढवण्याची. आज बऱ्याचशी कार्यकर्त्यांची, नेत्यांची चर्चा करतोय मी. 21 तारखेपासून आमच्या चर्चा सुरू होतील. त्यावेळी मग हळूहळू आमच्या या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जागा मागणी करू.
काँग्रेसने 3 जागावर दावा केलेला आहे जिल्ह्यात, शिवसेनेने 2 जागेवर दावा केला.
आम्ही आज चर्चा होणार आहे आणि आम्ही दावा जाहीर करत नाही, आम्ही मीटिंगमध्ये दावा करतो.
सुनेत्रा पवारांना उभं करणं इच्छुक होते अजित पवार असं म्हणत असताना आता खासदार दानवे
कुणी?
अजित पवारांनी.
मला माहीत नाही, तशी काही चर्चा माझ्या कानावर नाही आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.